ते मंत्री झालेत किंवा खासदार झालेत, पण आमचंच नाव त्यांच्यापेक्षा मोठं होते. काहीच नाही, आहे तो स्वभाव आहे आणि आहे ते सगळं
हा, तेच आहे स्वभाव.
त्यांचं आमच्या इंगवले कुटुंबाचं अभिनंदन आहे.
काम. ते काय सांगितलं की दुसऱ्या दिवशी काम होणारच.
पोहे आवडते त्यांना फक्त.
पोहे आवडतात.
पैलवान होते आणि त्यांनी शाळेला मेडल आणलं होतं.
त्यांना आवडतं मासवड्या.
वाटलं होतं आता कमी जास्त 50-60 हजाराच्या आसपास होईल, पण ते एकदम लाखाच्या पुढे गेलं. मग
एका गणेश मंडळाचा सर्वसामान्य कार्यकर्ता, ते मग BJPचा कार्यकर्ता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता, त्यानंतर नगरसेवक, त्यानंतर स्थायी समितीचे अध्यक्ष, मग महापौर पद आणि आता खासदारकी आणि खासदारकीनंतर थेट कॅबिनेटचं मंत्रिपद जे आहे ते पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांना मिळालेलं आहे. अनेक वर्षांनंतर पुणेकरांना हा योग मिळालेला आहे की पुण्यामध्ये यंदा कॅबिनेट मंत्रिपद येत आहे. त्यामुळेच सध्या पुणेकरांमध्ये खूप जास्त जल्लोषाचं वातावरण आहे. पुण्यात सगळीकडेच भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खूप उत्साहाचं वातावरण आहे. अर्थात मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या घरी सुद्धा तितकंच आनंदाचं वातावरण आहे. आपण त्यांच्या घरच्यांशी अनेक वेळा बातचीत केली आहे, मात्र आज माझ्याबरोबर अतिशय स्पेशल दोन व्यक्ती आहेत त्यांच्याच कुटुंबातल्या, त्या म्हणजे त्यांचे सासू सासरे अर्थात वहिनी ज्या आहेत, वहिनींचे आई वडील माझ्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आज. मी आज त्यांच्या घरी आलेली आहे. अतिशय आनंदाचं वातावरण इथं सुद्धा पाहायला मिळतंय. आई, तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये खूप स्वागत आहे. पहिली प्रतिक्रिया काय येते? जावई बापू थेट आता मंत्री होत आहेत,
मंत्रीच होते.
काय वाटतं, आनंद कसा आहे?
मंत्री. आनंद
आम्हाला भरपूर आनंद आहे.
आनंद आहे भरपूर.
बाबा, तुम्ही काय सांगाल,
आता सगळ्यांना आमचा आनंद झाला आहे. ते मंत्री झालेत किंवा खासदार झालेत, पण आमचंच नाव त्यांच्यापेक्षा मोठं होते, अशी जे परिस्थिती आहे सध्या.
आनंद किती होतोय आता?
आता जास्तच आनंद म्हणल्यावर काय
जेव्हा तुम्हाला ही खबर मिळाली तेव्हा कसं वाटलं होतं?
नाही.
पहिली प्रतिक्रिया
काल होती साधारण, पण ते नक्की आहे का नाही आहे का नाही असं, पण आज सकाळी भरपूर आनंद झाला.
ज्यावेळी मुरली अण्णा आणि वहिनींचं लग्न झालं त्यावेळी अण्णा कसे होते, तेव्हा कुठल्या पदावर होते, काही आठवतं का? तेव्हापासून त्यांचा स्वभाव किंवा असं कधी वाटलं होतं की थेट जावई बापू कधीतरी मंत्रीच होतील आपले?
वाटलं होतं ना.
गुण तेव्हापासून दिसत होते,
हा, तवाच दिसत होते गुण त्यांच्यात.
त्यावेळेला काय कुठल्या पदावर वगैरे नव्हते, पण ते त्याचे कार्य करायचे ते भाजपचेच, त्यामुळे ते हळूहळू हळू गेले पुढे एकदम.
तेव्हा कधी असं विचार केला होता तुम्ही?
ना आम्हाला तसं माहितीच नाही ना काय होईल म्हणून, असं होतं ना.
ज्यावेळी मुरलीधर मोहोळ किंवा आणि वहिनींचं ज्यावेळी लग्न ठरलं असेल त्या दरम्यान कसं वातावरण होतं, ते कसे होते तेव्हा? आता खूप मवाळ आहेत, खूप असे शांत गोड वाटतात ते असे पाहायला गेल्यावरती, तेव्हा कसे होते? तुम्ही खूप जवळून ओळखता.
तसेच होते पहिले, तसेच होते, तसेच होते, हाय तसेच आहेत ते पहिल्यापासून.
आहे तसंच, तसं काय फरक नाही त्याच्यामध्ये.
तुम्हाला कोणता त्यांच्यातला गुण आवडला होता?
सगळं आवडतो.
आता गुण सगळेच गुण चांगलेच आहेत ना.
सगळा आवडतो. मग काय,
सुरुवातीला काय होतं, आता आम्हाला माहीतच नव्हतं ना असं मिळेल का नाही मिळेल म्हणून. ते एकदमच सकाळी कळालं आम्हाला, मग आम्हाला अजून आनंद झाला. असं आहे.
तुम्ही त्यांना खूप आधीपासून ओळखता, अर्थात लग्नाच्या आधीपासून तुम्ही त्यांना ओळखत असाल.
नाही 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 नाही, माझ्या त्यांची ओळख होती, पण आमची जास्त ओळख नव्हती, नंतर जास्त ओळख झाली.
ह्यांनी ओळखलं असेल दादांनी, त्यांची ओळख होती.
लग्नाच्या वेळी पण तुम्ही अण्णांचा स्वभाव जवळून पाहिला असेल, त्यांचे मित्रमंडळी असतील, तेव्हा कधी असं वाटलं होतं?
नाही, फरक काहीच नाही, आहे तो स्वभाव आहे आणि आहे ते सगळं आहे, फरक काही नाही.
हा, तोच आहे स्वभाव.
म्हणजे एवढ्या वर्षात त्यांनी इतकी मोठी मोठी आता पदं भूषवलेली आहेत, मात्र स्वभाव त्यांचा तसाच आहे पहिल्यापासून.
हम्म. हम्म. तसंच आहे, पहिल्यापासून तसंच आहे, पहिल्यापासून तसेच आहेत ते.
हा, नाही, काही फरक नाही झाला. हा,
त्यांच्यात एखादी आठवण आठवते का जुनी एखादी, किंवा ते इथे आले होते कधी, असं काही आठवतं का त्यांच्याबाबत?
येतात येतात की तसं नाही काही, येतात ते, येतात अधूनमधून कधीतरी यायचं, लय दिवस सारखे नाही, कधीतरी कार्यक्रमाला येतात.
येतात ते अधूनमधून, कार्यक्रम का असला तर येतात.
काही अशी एखादी आठवण आठवते जेव्हा त्यांनी त्यांच्या पदाचा वापर करून किंवा त्यांच्यातली जी कौशल्य आहेत, नेतृत्व गुण आहे, त्याचा वापर करून कुठेतरी एखादं काम पटकन झालंय किंवा असं काही एखादी आठवण आठवते का?
नाही, काम ते काय सांगितलं की दुसऱ्या दिवशी काम होणारच.
करतात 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 करतात
हा, किंवा त्या दिवशी त्यांचे कार्यकर्ते असं काय असेल ते करून लगेच देणार, असं आहे त्याचं.
येतात.
त्याच्यामुळं कुठल्या कामात अडथळा आलेला नाही आहे, झटकीपट काम व्हायचं.
तुम्हाला असं वाटलं होतं का की त्यांना खासदारकीचं तिकीट मिळेल?
नाही, असं
असं नव्हतं वाटलं बरं, भेटल म्हणून आशा होती, भेटल म्हणून आशा होतं,
फक्त भेटलच किंवा नाही भेटल हे माहीत नव्हतं, पण ते मिळालं त्यांना ते.
भेटल म्हणून आशा होती.
आणि तब्बल 1.5 लाखाच्या फरकाने मताधिक्याने ते निवडून आले, तेव्हा कसं वाटलं होतं?
हम्म. हम्म.
तेव्हाचा आनंद कसा
नाही,
चांगला
सेलिब्रेट केला?
त्यावेळेला आम्हाला वाटलं होतं आता कमी जास्त 50-60 हजाराच्या आसपास होईल, पण ते एकदम लाखाच्या पुढे गेलं.
होता आनंद.
मग आम्हाला वाटलं आता काय झालंच काम म्हणायचं.
हम्म.
तुम्ही काय सांगाल, तेव्हा तुम्ही कसा आनंद कसा साजरा केला होता?
छान आनंद साजरा केलता.
काय केलं होतं नेमकं?
तिकडे गेलो होतो पाहुण्याच्या तिथं.
अच्छा, तुम्ही पण तिकडेच होतात.
हा, तिकडेच होतो.
आम्ही
हा, सगळी तिकडेच होती, आमची सगळी फॅमिली तिकडेच होती, सगळी चारही घरं तिथंच होतो.
भुगावचे जावई आहेत मुरली अण्णा आणि आता थेट मंत्री होत आहेत.
हम्म.
<laughs> भुगावमध्ये कसं एक सेलिब्रेशन झालं होतं?
गावात सगळं वातावरण आणि प्रत्येकजण पेढे वाटतोय.
चांगले चांगले, गावात पण चांगले वातावरण. हा.
ज्याच्या ज्याच्या ज्याला माहिती झाले ना तो प्रत्येकजण गावात पेढे वाटतात, फ्लेक्स लावतात, पेढे वाटतात. परत त्यांना कधी इकडं बोलवायचं ते पण चालू आहे त्यांचं नियोजन. मग आता ते कधी बोलावतात, त्यांना कधी वेळ मिळतो त्याप्रमाणे ते येतील.
खासदारकी जेव्हा जिंकले ते, जेव्हा निकाल आला ते जिंकले, त्यानंतरचं सेलिब्रेशन झालं असेल आणि आता थेट मंत्रीपदच आहे.
हा, आज.
अजून खासदारकीचेच फ्लेक्स उतरले नाहीये तोपर्यंत आता मंत्रीपदाचे नवीन फ्लेक्स लावायला मिळत
हम्म. नाही नाही.
आता ते परत दुसरे का ते काढून दुसरे लावा लागणार आहेत, असं
आहेत. त्यामुळे
हम्म.
आहे ना. ते आता जवळजवळ काढायचं काम चालूच आहे.
आता ते 2 दिवसात होऊन जाईल सगळं.
निकाल लागल्यानंतर अण्णा इकडे आले होते का खासदारकीचा निकाल लागल्यावर?
नाही, आता त्यांना वेळच नाही, आता येतील थोड्या दिवसांनी.
नाही नाही नाही, अजून नाही आलेली. नाही नाही नाही, वेळ नाही झाला. येतील.
ते एक दिवस घे आमच्या त्या वडिलांना भेटायला येणारच आहेत. त्यांची इच्छा आहे बोलवा लवकर म्हणून.
काल परवापासून मुरली अण्णा जे आहेत ते आता दिल्लीत आहेत, वहिनी सुद्धा त्यांच्या बरोबर आहेत. काही बोलणं वगैरे तुमचं झालं
नाही
नाही नाही,
त्यांच्याशी?
नाही, काय नाही झालं, काय नाही झालं, काय नाही झालं.
काही बोलणं नाही आलं. ते सकाळी तेवढे आम्हाला कळलं की तिकडे गेले.
तिकडे गेल्यात म्हणून. ते पण आमच्या दुसऱ्या मुलींनी सांगितलं गेल्यात म्हणून.
अच्छा, म्हणजे तुम्हाला पण डायरेक्ट बातम्यांमधूनच तुम्हाला हे
हां,
हा हा,
कळलं.
तुमच्या चॅनलवरूनच कळतं सगळं.
बातम्यामधूनच.
पहिल्यांदा काय वाटलं हे ऐकल्यानंतर?
चांगलं वाटलं.
आणि पहिल्यांदा वाटलं की आता काहीतरी नक्की कुठलं तरी पद आहे, पण ते नंतर 10-11 वाजता समजलं की फिक्सच आहे म्हणून. नंतर मग आमचं चालू झाली पुढचे काय कार्यक्रम सत्य.
आता जेव्हा आता येतीलच ते, हमखास तुम्ही म्हटलात की बोलवणार आहेत, आल्यानंतर काय नेमका कसा आनंद साजरा करणार आहात तुम्ही इथं?
आता आनंद साजरा तर आता आमच्या वडिलांनी काय बक्षीस आणलंय त्यांना ते द्यायचे त्यांना.
चांगलं करू सगळंच कर.
म्हणजे आजे सासरे
हां हां, ते म्हटले मग त्यांना बोलून घ्या, मला त्यांना बक्षीस द्यायचे.
हा.
आता ते आल्यावर देतील, 2-3 दिवसांनी येतील इकडं.
तुम्ही काय सांगाल, इथे जेव्हा इथे येत असतात तेव्हा त्यांना एक तर काय आवडतं इथे आल्यानंतर, राहतात कधी, खायला प्यायला काय आवडतं?
राहत नाही, राहत नाही, कधी नाही राहत.
नाही राहत नाही.
खात नाही. पोहे आवडतात त्यांना फक्त.
पोहे आवडतात.
हं.
<laughs> तुमच्या
पोहे मटण बिटन
पोहेच.
हातचे खास
ते
हा हा, आवडतात, खात्यात पोहे.
आवडतात का?
हं.
आता जेव्हा ते येतील तेव्हा काय कसं नियोजन असणार आहे नेमकं?
आता काय त्यावेळेला बघू काय करायचं काय नाही ते.
काय आता बघू, काय सांगते ते करायचं. करू करू.
आता एकतर खूप मोठा आनंद आहे, इतकी मोठी मजल पहिल्याच प्रयत्नात त्यांनी मारली, त्यामुळे तुम्हालाही तितकाच मोठा आनंद असेल.
हं.
सकाळपासून खूप फोन वगैरे चालू आहेत का?
हा हा हा, आहेत आहेत आहेत, सगळी करतात फोन.
अहो,
हं.
आतापर्यंत 150 ते 200 फोन आले असतील. ते तर राहिले बाजूला, आमचंच अभिनंदन चाललंय. <laughs> त्याच्यामुळं काय आहे, प्रत्येकाला फोन लावला की उचलायला लागतोय ना, असं होतं.
त्यांच्या लग्नाच्या वेळेसची काही एखादी आठवण आठवते का, किंवा एखादा किस्सा असा जो लक्षात राहिलाय?
नाही नाही, तसं नाही काय, त्यावेळेला वेगळं होतं हो, आता वेगळं, त्यावेळेला वेगळं.
काय ना. हा, आत्ता वेगळं आहे ना.
पण ते गेलं त्यावेळेला होऊन ते, पण आम्हाला वाटत नव्हतं असं पुढं होईल म्हणून, झालं
आता जेव्हा इतका मोठ्या पदावरती ते गेलेले आहेत, वहिनी तुमच्या त्यांच्या बरोबर आहेत, कसं वाटतं मुलीचं हे सगळं सुख पाहताना?
बरोबर आहे. छान वाटतं, छान वाटतं, छान.
सगळं व्यवस्थित, छान आनंद वाटतो जास्त पहिल्यापेक्षा.
हं. आनंद वाटतो जास्त.
आताचा आनंद वेगळाच आहे ना, त्याच्यामुळं आनंद होणारच.
हं.
आता तुम्हाला सुद्धा आनंद होतोयच की मग असं आहे.
हं.
नक्कीच या सगळ्या आनंदानंतर आता अर्थात अण्णा इथे येतील, त्यानंतरचं तुमचं सगळं जे सेलिब्रेशन होणार आहे, त्यानंतर नेमकं कसं त्यांचा एक प्रवास असावा असं तुम्हाला वाटतं, किंवा आता मंत्रिपदाची चर्चा
हं. हा. हं.
आता ते अजून ठरवायचं हो,
चालू आहे?
<chuckles> अजून ठरवून लगेच नाही सांगता यायचं.
लगेच काय पुढचं सांगता येणार नाही आपल्याला. ते आल्यावर नंतर काय करायचं काय नाही, मीटिंग घेऊन ठरवून टाकू.
ठरवलं.
एकदम सांगता नाही येणार, त्यावेळेला करू काय असेल ते.
पहिल्याच प्रयत्नात इतकं मोठं यश त्यांनी मिळवलं. आता आणखीन काही तुमची स्वतःची अशी काही स्वप्न आहेत का त्यांच्याकडून किंवा अपेक्षा?
तसं अहो आता आहे त्याच्यात समाधान माना,
काय नाही, काय नाही, काय नाही, आहे त्याच्यातच समाधान.
आहे त्यामध्ये समाधान आहे, चांगलं आहे की वाईट काहीच नाही आहे त्याच्यात.
आहे त्याच्यातच समाधान. हम्म.
आता नगरसेवक, महापौर, स्टँडिंग कमिटी हे हळूहळू डायरेक्ट खासदार खासदार मंत्री मंत्री झालो, अजून काय लागते?
सगळं त्यांनी पोचवलं.
भरपूर दिले की, ह्याच्यापेक्षा काय लागणार आहे अजून?
तसं आपण बघतो की बऱ्यापैकी जे नेते मंडळी असतात ते थोडेसे उग्र किंवा रागीट थोडे स्वभावाचे असतात.
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही, रागीट नाही, पहिल्यापासून नाही रागीट, चांगले आहेत.
अण्णा अतिशय शांत वाटतात पहिल्यापासून.
पहिलाच स्वभाव त्यांचा चांगला आहे.
नाही, आज कुणाला वाईट शब्द वाईट बीट बोलणारच नाही. सरळ सरळ मार्गी माणूस, असं नाही की इकडे वेगळं तिकडं असं नाही आहे. त्याच्यामुळं ते काय स्वभाव त्यांचा रागीट वगैरे असा काही नाही आहे, काय नाही.
काय नाही, काय नाही.
तुम्हाला त्यांचा एखादा खूप आवडता गुण की ही गोष्ट खूप आवडते अण्णांमधली?
नाही ते काय हसत चेहरा म्हणल्यावर सगळंच असं आहे ते.
असं विचार आहे.
नक्कीच. आई, काय सांगाल तुम्ही? आता मुलगी पण तुमची दिल्लीत आहे, मंत्री पदाची शपथ थोड्या वेळात घेणार आहेत, कसं बघणार आहात सगळे मिळून?
हम्म. हम्म. घेणार आहेत. हा, चांगलं बघू ना, चांगलं आनंद होऊन चांगलं बघू. हम्म.
बाबा, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे की मुरलीधर अण्णांना तुमच्या मार्फत, आमच्या चॅनलच्या मार्फत एखादा काही संदेश द्यायचा आहे, काहीतरी निरोप पोहोचवायचा आहे, काय सांगाल त्यांना? शुभेच्छा द्यायच्या असतील.
आता शुभेच्छाच द्या सगळ्यांतर्फे आमच्या, बाकी काय देणार आहे.
मुरली अण्णांचे सासू सासरे जे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत केली, म्हणजेच वहिनींचे आई वडील जे आहेत त्यांच्याशी सुद्धा बातचीत केली. आता कुटुंबातील आणखी काही सदस्य माझ्याबरोबर आहेत, म्हणजे काका असतील किंवा त्यांचे मेहुणे असतील, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. काका, काय सांगाल तुम्ही? खूप आधीपासूनची तुमची ओळख आहे, म्हणजे जसं आईंनी सांगितलं की लग्नाच्या अगोदरपासून तुमचा आणि त्यांचा परिचय होता, पहिल्यापासून त्यांच्यातले हे गुण सगळे जाणवत होते तुम्हाला कधी?
नाही, काय झालं, आमचं एक कुटुंब तसं राजकीय पार्श्वभूमी असणारं एक कुटुंब आहे. आमच्या आजोबापासून तर आत्तापर्यंत आमचं सर्वच परिवार या ठिकाणी सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये काम करतं आहे. त्याचप्रमाणे मुरलीधर मोहोळसुद्धा यांचंसुद्धा कुटुंबाला एक राजकीय पार्श्वभूमी आहे. कैलासवासीय स्वर्गीय मामासाहेब मोहोळांपासून ते त्यांच्याच परिवारातलं एक कुटुंब आहे. त्यांचेच चुलत भाऊ म्हणून त्यांचा हा चिरंजीव, त्यांचा हा नातू आहे आणि त्यालाही थोडीशी राजकीय पार्श्वभूमी आहे आणि म्हणून एक काम करत असताना सातत्यानं आमच्या त्या ठिकाणी गाठीभेटी होत होत्या आणि तो संपर्क कायम त्या ठिकाणी आमचा राहत होता आजपर्यंत. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आमचे पुढं नातेसंबंध जोडले गेले, परंतु आमच्याही मनामध्ये नव्हतं की मुरली अण्णांना इतक्या मोठ्या पदावर एक चांगली संधी मिळेल. याचा आम्हाला फार स्वाभिमान आहे, अभिमान आहे. तो त्यांचा कर्तृत्वाचा मान आहे.
पक्षनिष्ठेचा स्वाभिमान आहे आणि तमाम पुणेकरांचा अभिमान असला तर मुळशीकरांचा एक तो स्वाभिमान म्हणावा लागेल किंवा मुळशीकरांचं एक चांगल्या प्रकारचं एक आजपर्यंत जे काही कॉर्पोरेशनमध्ये नगरसेवकापासून तर स्थायी समितीचे अध्यक्ष ते महापौर या कालखंडामध्ये केलेल्या त्यांच्या त्या कर्तृत्वाचा तो हा मान आहे. आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून त्यांनी जे काही आजपर्यंत काम केलं त्याचा तो त्यांचा बहुमान आहे. तमाम पुणेकरांचा तो स्वाभिमान आहे आणि आमच्या मुळशीकरांचा तो अभिमान आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अशा पद्धतीचं एक चांगलं एक स्वाभिमानानं बोलावं अशा पद्धतीचा एक आमचा जावई म्हटलं तर वावगं ठरू नये अशा पद्धतीचं एक चांगलं चित्र आज आमच्या कुटुंबियांना या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. हा आनंद सांगावा तेवढा कमी आहे. अशा पद्धतीचा एक चांगला दिवस आज आमच्या परिवारामध्ये आज आम्हाला पाहायला मिळतो आहे. हाच मोठा आनंद आम्हाला या ठिकाणी झालेला आहे. याच्यापेक्षा अधिक काय बोलावं अशा पद्धतीचा आनंद आम्हाला या ठिकाणी निश्चितपणाने झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये उभे राहिल्यानंतर सर्वच बाजूने म्हणजे सर्वच परिवाराच्या वतीने म्हणजे आमचे नातेसंबंध असतील, आप्तस्वकीय असतील, या सर्वांनीच त्या ठिकाणी रात्रंदिवस त्या ठिकाणी त्यांना विजयी करण्याच्या अनुषंगानं सातत्यानं प्रयत्न केला आहे. त्यांचासुद्धा हा एक अभिमान आहे आणि तो निश्चितपणानं तेही चांगल्या प्रकारे साजरा करतायत. सर्वच जण त्या ठिकाणी आज दिल्लीला त्यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत आणि हा आनंद आमच्या कुटुंबियांसाठी फार मोठा आहे. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल, दाजी आहेत तुमचे, तुमचं आणि त्यांचं रिलेशन कसं आहे? थोडेसे कधी मस्करी वगैरे असं करतात का? असे खूप गोड स्वभावाचे वाटतात त्यांना नेहमीच.
ते आणि आम्ही एका शाळेमध्ये होतो. माझ्या अगोदर 2 वर्ष ते होते आणि तेव्हापासून आम्ही एकमेकांना ओळखतो आहे. ते मस्करी करतात म्हणजे कधी कधी आम्हाला चांगलं शिकवतात पण, आणि दाजी मेवण्याचं नातं कसं असतं हे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला कळतं की त्यांचा आदर्श कसा असतो, त्यांनी केलेले कामं कशी आहेत, ह्या त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला त्यांच्यातून प्रेरणा मिळते. आणि त्याच्यामुळं आज आम्ही ते शेतकरी कुटुंबातले आहेत, आम्ही शेतकरी कुटुंबातले, ते पैलवानकी आहेत, आमचे चुलते पैलवान होते, दादा सरपंच होते, आणि ह्यांच्या पावलावर ते पाऊल ठेवून त्यांनी आज फार मोठं यश प्राप्त केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं आमच्या इंगवले कुटुंबाचं अभिनंदन आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आमचे गाववाले असतील, मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, या सर्वांनी खूप मोठी या विजयासाठी मेहनत केलेली आहे. त्या सर्वांचंही अभिनंदन आहे, त्या सर्वांचे आभार मी या निमित्त तुमच्या टॉप न्यूजच्या निमित्ताने मानतो.
तुम्ही सांगितलं की तुम्ही शाळेपासून त्यांना ओळखता, तर काय आठवण आहे का तेव्हापासूनची अशी एखादी खास जी आठवते आता मागे?
आम्ही दोघं पैलवान होतो आणि माझ्या अगोदरच्या 2 वर्ष बॅचमध्ये ते पैलवान होते आणि त्यांनी शाळेला मेडल आणलं होतं. दुर्दैवाने ते मला मिळालं नाही, पण आम्ही तेव्हापासून एकत्र आहोत आणि त्याच्यामुळं आम्ही एकाच नाईकडे सर म्हणून होते, पाटोळे सर म्हणून होते, आम्ही दोघंही त्यांच्याकडे त्यावेळेस कुस्ती शिकण्यासाठी जात होतो. मी नवी पेठमध्ये होतो आणि ते खालकरमध्ये होते, तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत.
नक्कीच तुम्ही म्हटलात की कुस्ती तुम्ही एकत्र शिकायचात, पैलवान वगैरे म्हटलं की थोडेसे ॲग्रेसिव्ह असतात कायम, अण्णा प्रचंड मवाळ आहेत. पण
त्यांच्याकडे पाहिलं तर असं वाटत नाही, पण कुस्तीमध्ये ते खूप चांगल्या पद्धतीने करायचे. दुर्दैवाने त्यांच्या पायाचा थोडा अपघात झाला, त्याच्यामुळे त्यांना पुढं जाता नाही आलं आणि तिथं त्यांची कुस्ती थांबली. परंतु त्यांनी कमीत कमी 4 ते 5 वर्ष कोल्हापूरमध्ये होते आणि नंतर खालकर तालमीमध्ये त्यांनी प्रॅक्टिस केलेली.
दाजी आणि मेहुण्यांचं नातं कसं असावं, तुम्ही म्हटलात की आमच्यासारखं असावं असं ते नेहमीच दाखवून देतात. तुम्ही मेहुण्याच्या हक्काने काही आता मागणार आहात का? मंत्री झालेले आहेत दाजी.
आता हक्कानं मागण्यापेक्षा जे काही मिळाले ते सगळं बोलण्याच्या पलीकडे किंवा शब्दाच्या पलीकडे आम्हाला जे आत्ता त्यांच्या रूपाने मिळालेलं आहे, हा जो बहुमान मिळालेला आहे हा फार मोठा बहुमान आहे आमच्या कुटुंबामध्ये. आम्हाला त्यापासून प्रेरणा आणि खरंच असं वाटतं की मागण्यासारखं काय दिलेच मिळालेच ते, तर मग मागायचं काय त्याच्यामध्ये, अजून मागण्याची गरजच नाही राहिलेली काय.
वहिनींच्या माहेरच्या लोकांशी सगळ्यांशी आज आपण बोलतोय. काकी आहेत माझ्याबरोबर. काकी, काय सांगाल, जावई बापू आता थेट मंत्री झालेत, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आम्हाला, खूप आमच्या जावयाचा अभिमान आहे, आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
तुम्ही काय सांगाल?
आम्हाला पण खूप आनंद वाटतो.
मी एवढंच बोलेल की आमचं शेतीला खत, घरात एक मत आणि जावयाला बाजारात पद मिळाल्याबद्दल खूप खूप ईश्वराचे धन्यवाद. एवढंच बोल.
आता मुरली येतील, मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर इकडे नक्कीच येतील तुम्हाला सगळ्यांना भेटायला. काय बनवणार, काय बेत काय असणार आहे, काय आवडतं त्यांना जेवायला वगैरे?
त्यांना आवडतं मासवड्या.
तुमच्या हातच्या आवडतात नेहमी?
हो, मासवड्या आवडतात.
हो.
कसं सेलिब्रेट करणार आहात, काय ठरवलंय का? आनंद साजरा केला तुम्ही खासदारकी जेव्हा ते जिंकले तेव्हा काय केलं होतं तिथं?
ते आले नव्हते, आम्ही गेलो तो गुलाल खेळलो, खूपच गुलाल खेळलो.
गुलाल खेळला होता. मग आता आल्यावर पुन्हा एकदा गुलाल खेळणार का?
हो.
नक्कीच. आज मी मुरलीधर मोहोळ यांच्या सासरवाडीत आज आपण आलो होतो. भुगावमध्ये त्यांची सासरवाडी आहे, म्हणजेच वहिनींचं माहेर आहे. माहेरच्या सगळ्याच लोकांशी आपण बातचीत केली. आई वडील असतील, काका काकी आहेत, मेवणे आहेत त्यांचे, सगळ्यांशी बोलल्यानंतर या संपूर्ण कुटुंबामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. जितका आनंद मोहोळ कुटुंबियांकडे आहे तितकाच आनंद इकडे इंगवले कुटुंबियांकडे सुद्धा असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात मुरली अण्णा अजून तरी इंगवले कुटुंबाला भेटायला आलेले नाहीयेत, मात्र आता जेव्हा ते येतील तेव्हा ते थेट मंत्रिपदाची शपथ घेऊन मंत्री बनूनच भुगावमध्ये येणार आहेत. भुगावच्या जावयाला इतका मोठा बहुमान मिळाल्यामुळे भुगावमध्ये सुद्धा, मुळशीकरांमध्ये सुद्धा खूप आनंदाचं वातावरण आहे आणि तितकाच आनंद आपल्याला पुणेकरांमध्ये सुद्धा असल्याचं पाहायला मिळतंय. राजरत्न जोंधळेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.